आमचा तालुका आणि आमचं क्षेत्र पूर्णतः बाधित असताना आम्हाला रबीचं अनुदान कमी का आलं, नेमके आमचे पैसे कुठे अडकले, हा शेतकऱ्यांना पडलेला प्रश्न आहे. त्याचबरोबर नेमका घोळ काय झालाय, कशा पद्धतीने हे पैसे क्रेडिट करण्यात आलेले आहेत आणि काहीच्या खात्यामध्ये जमा व्हायचे राहिले त्यांचे कधी जमा होणार, याच्यावर आपण बोलूयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आता मी तो जी आर दोनदा दोनदा तीनदा तीनदा बघितला, जवळपास ते चार जी आर आहेत वेगवेगळ्या विभागांचे, म्हणजे कोल्हापूरसाठी वेगळा आहे, विदर्भासाठी वेगळा, मराठवाड्यासाठी वेगळा, असे वेगवेगळे जी आर आहेत ते. तर ते सगळे जी आर मी बघितले तर त्याच्यामध्ये काय आहे की रबीच्या निविष्ठा खरेदीसाठीचं अनुदान हे दहा हजार रुपये हेक्टर प्रमाणे ते बोल्ड केलेले, दहा हजार रुपये हेक्टर प्रमाणे तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये. म्हणजेच काय, ज्याच्याकडे एक हेक्टर आहे त्याला दहा हजार, ज्याच्याकडे दोन हेक्टर आहे त्याला वीस हजार, ज्याच्याकडे तीन हेक्टर आहे त्याला तीस हजार, अशा पद्धतीने ते पैसे खात्यामध्ये येणं गरजेचे होते आणि शेतकऱ्यांची अपेक्षा तशीच होती आणि ती अपेक्षा काही गैर नव्हती. ज्या पद्धतीनं आपण दोनशे त्रेपन्न तालुके हे पूर्णतः बाधित आणि एकोणतीस तालुके हे अंशतः बाधित होते, तर अंशतः बाधित मध्ये जे मंडळ बाधित आहेत त्यांना ठीक आहे आणि जे पूर्णतः बाधित आहेत त्याचे दोनशे ब्याऐंशी तालुके सरसकट घ्यायला पाहिजे होते ना. मुळामध्ये जे महाराष्ट्र शासनानं काय करायला पाहिजे होतं की रबीचं क्षेत्र किती आहे त्या रबीच्या क्षेत्रामध्ये मग ते त्याचं वर्गीकरण करून त्याच्या याद्या परत कृषी विभागाला, महसूल विभागाला बनवायला सांगून त्यानंतर ते रबीचं अनुदान त्यांच्या खात्यामध्ये हेक्टरी दहा हजार रुपये प्रमाणे तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये टाकणं गरजेचं होतं. परंतु सरकारनं तसं केलेलं नाही. सरकारनं काय केलंय, जे तुमचं नुकसान झालेलं होतं आणि ज्या नुकसान भरपाईच्या कृषी विभागानं याद्या अपडेट केल्या होत्या किंवा याद्या अपलोड केल्या होत्या त्याच याद्या घेतलेल्या आहेत आणि त्याच्यावरच हे पैसे मारलेले आहेत आणि त्याच प्रमाणे मारलेले आहेत. हेक्टरी दहा हजार रुपये प्रमाणे नाही. म्हणजे मला असं वाटतं हे पहिल्यांदा असं होतंय की जी आर मध्ये एक बोलल्या जातंय, कृतीमध्ये एक केल्या जातंय. म्हणजे शासनाच्या निर्णयावर सुद्धा आता विश्वास ठेवावा की नाही ठेवावा अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आधीची जी नुकसान भरपाई आली ती खरीपाची नुकसान भरपाई होती आणि आता जे येतंय ते रबीचं अनुदान आहे. या दोन गोष्टीमध्ये फरक आहे. ती नुकसान भरपाई होती, हे रबीचं अनुदान तुम्ही रबीचं क्षेत्र गृहीत धरून त्यानुसार ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकणं गरजेचं होतं. परंतु तुम्ही नुकसान सुद्धा सतरा हजार पाचशे प्रमाणे सांगितलं होतं हंगामी बागायतीला, टाकली आठ हजार पाचशे प्रमाणे आणि याची सुद्धा आम्ही कॅल्क्युलेशन करतोय तर आठ हजार पाचशेच उत्तर येतंय. म्हणजे आठ हजार पाचशे हेक्टर प्रमाणे पण त्या ठिकाणी येत नाही येत का अशी परिस्थिती आहे. आणि अशा माध्यमातून तुम्ही जर हे पैसे टाकणार असाल तर नुकसानीमध्ये सुद्धा तुम्ही फसवणूक केलेली आहे, रबीच्या अनुदानामध्ये सुद्धा तुम्ही फसवणूकच केलेली आहे आणि हे सरकार सुद्धा फसून आलेल्यांचंच आहे, कारण की सातबारा कोरा ही सुद्धा फसवणूकच आहे आणि या सरकारच्या मुख्यमंत्र्यांचं नाव सुद्धा फडणवीस आहे, फसनवीस नाही. आणि त्याला त्यांनी जसे पंचनामे पाठवलेले आहेत तशा पद्धतीच्या याद्या अपलोड झालेल्या आहेत, त्याच पद्धतीनं नुकसान भरपाई आलेली आहे आणि त्याच पद्धतीनं त्या नुकसान भरपाईच्या आधारेच आता हे रबीचं अनुदान येत आहे. जितकी नुकसान भरपाई भेटली आहे तितक्याच पद्धतीनं अनुदान भेटलं की काय, अशी परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे. सरकारने शेतकऱ्यांचा गेम केलेला आहे, सरकारने शेतकऱ्यांची फसवणूक केलेली आहे. आणि हे जे आता जे जे पडायचे खात्यामध्ये काही लोकांच्या पडणं सुरू झालेत, हिंगोलीमध्ये, आमच्या बुलढाण्यामध्ये, यवतमाळमध्ये काही लोकांचे सुरू झालेत आणि काहींचे अजून पडायचे बाकी आहेत. तर येत्या दहा दिवसामध्ये ही सगळी प्रोसेस कंप्लीट होईल आणि सरकार हेक्टरी दहा हजार रुपये प्रेसमध्ये बोलायला आणि सतरा हजार पाचशे, बावीस हजार पाचशे अशा हेक्टरी नुकसान भरपाई प्रेसमध्ये बोलायला, पत्रकार परिषदेमध्ये बोलायला छाती फुगून मोकळं होईल आणि ॲक्च्युअल वास्तवामध्ये एक वेगळीच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे पडलेले आहेत. ही दिशाभूल आहे, ही दिशाभूल राज्याची होतीये, शेतकऱ्यांची होतीये आणि सरकारच्या शासन निर्णयाला सुद्धा काही महत्व नाही. हे भाकीत किंवा हे एक पगडा या महाराष्ट्राच्या मनावर हे फडणवीस नावाचे मुख्यमंत्री घालतायत. हा विषय खूप घातक आहे. यातही एक डाऊट आहे की हे सध्याचे पैसे दोन हेक्टर पर्यंतच पडतायत, कदाचित जर काही आवाज उठवला कोण तर ते तिसऱ्या हेक्टरचे परत टाकतील किंवा मग हे असंच गडीगुप होईल ते. आणि एकंदर सगळा गौड बंगाल आहे, सगळ्या शब्दछल चालू आहे आणि आपण ज्या चळवळी मोडीत पडल्या, शेतकरी नेत्यांची शेतकरी चळवळी ज्या मोडीत पडलेल्या आहेत, मोडीत निघालेल्या आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांचा या सरकारवर दबावगट राहिलेला नाही. त्यामुळे सरकार देईल तितकं घेणे आणि बाकी आरामशीर शांत बसणे एवढंच आपल्या हातामध्ये आहे. शेती माती संस्कृतीसाठी आपण शेतकऱ्यांचा आवाज बुलंद करायचा प्रयत्न करतो आहोत, त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.